नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? मस्त असायलाच हवं. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. जर तुम्हाला रोज रोज चपाती आणि भाकरी खायचा कंटाळा असेल तर तुम्ही अशी एक मस्त रेसिपी बनवू शकता. ही रेसिपी बनवायला सोपी आणि खायला तितकीच मस्त आणि भन्नाट आहे. चला तर मग या भन्नाट रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी तर बघा मी एका मोठ्या प्लेटमध्ये एक वाटी इतकं हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही हे प्रमाण एखाद्या मोठ्या कपानं किंवा एखाद्या मोठ्या भांड्यानं पण घेऊ शकता. त्यामध्ये आता बघा मी त्याच वाटीनं एक वाटी इतकं हे डाळीचं म्हणजेच बेसनचं पीठ घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये मी एक चमचा इतके जिरे घातलेत. तुम्ही तर हवं तर जिऱ्या पावडर पण वापरू शकता. एक मोठा चमचा तुम्ही पांढरे तीळ वापरलेत. पाव चमचा म्हणजे हळद पूड, अर्धा चमचा धनेपूड, चिमूटभर हिंग घातलाय. चवीनुसार मीठ घालूयात. एक चमचा मी धने घेतले होते अखंड आणि तो थोडेसे कुटून घेतले ओबडधोबड, याचा फ्लेवर छान येतो. त्यानंतर एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा वापरलाय. 2 ते 3 लाल मिरच्या घेतल्या होत्या आणि त्या बारीक अशा चिरून घेतले. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी एक चमचा इतकं तेल घेतलंय. तर हे कच्चंच तेल आहे, तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपाचा पण वापर नक्कीच करू शकता. तेलामुळं ही रेसिपी अगदी छान खुसखुशीत बनते. आता आपण हे सगळी पिठं आहेत आणि हे सगळे मसाले आपण छान असे मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून हे जे काही तेल आहे ते या संपूर्ण पिठाला अगदी छानपैकी लागेल. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, म्हणजे माझे व्हिडिओज आले की त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये बघायला मिळतील. तर आता बघा हे जे तेल आहे ते मी संपूर्ण पिठाला अशा पद्धतीनं चोळून घेतलेलं आहे. हे सगळे मसाले पण मग अगदी मस्तपैकी असं मिक्स झालेले आहेत. आता मसाले मिक्स झाले की बरोबर आपण मधोमध आळी करून घेणार आहोत आणि त्यामध्ये आपण पाणी घालून त्याचा छान असा एक गोळा मळून घेणार आहोत. ह्यामध्ये तुमच्याकडे असेल तर तुम्ही कसुरी मेथीचा पण वापर करू शकता. कसुरी मेथीमुळे पण अगदी छान असा फ्लेवर येतो. आता बघा हा गोळा जो आहे तो मळून तयार झालेला आहे. आता बघा आणखीन थोडंसं अर्धा चमचे तुम्ही तेल घेतले हाताला आणि थोडंसं पिठाला लावून घ्यायचं. आता हे पिठाला वरच्या बाजूने तेल असं लावून ठेवलं, एक 10 मिनिटात हा गोळा आपण साईडला ठेवूयात. 10 मिनिटानंतर बघा मस्तपैकी हा गोळा पण छान सेट झाला आहे. तर आता आपण ह्याचे साधारणपणे चपाती एवढे गोळे करून घेणार आहोत. गोळा जर हाताला चिकटत असेल तुम्ही थोडंसं हाताला तेल किंवा तूप पण लावू शकता. सगळे गोळे मी अगदी अशाच पद्धतीने करून घेते. गोळे झाल्यानंतर आता इथं बघा गोळा जो आहे तो गव्हाच्या पिठामध्ये मी घोळून घेतला आणि त्यानंतर आपण अगदी थोडासा असा हा गोलाकार लाटून घेणार आहोत.
गोळा चिकटत आहे असं वाटत थोडंसं आणखीन जास्त पीठ लावून घ्यायचं. आता हे बघा थोडंसं लाटून झालं की ह्याच्यावरती बघा मी 2 ते 3 लसूण पाकळ्या थोड्याशा किसून घेतल्या होत्या बारीक खिसणीनं, त्या ह्याच्यावरती अशा पद्धतीनं लावून घेतल्या. लसणाचा फ्लेवर खूप छान येतो. त्यानंतर ह्याच्यावरती बारीक चिरून घेतली भरपूर सारी कोथिंबीर घालून घ्यायची. अर्धा चमचा आता आपण ह्याच्यावरती पांढरे तीळ पण घालूयात आणि आता आपण अलगद असं हे लाटण्यानं छान असं लाटून घेणार आहोत, जेणेकरून कोथिंबीर, तीळ आणि जे लसूण आहे ते वरच्या बाजूला अगदी छानपैकी चिकटतील. गरज असेल तुम्ही थोडंसं पीठ पण आता लावू शकता. तर अशा पद्धतीने बघा मी हा गोळा जो आहे तो लाटून घेतलेला आहे. मी तुम्हाला आणखीन एक लाटून दाखवते. तर गोळा जो आहे तो गव्हाच्या पिठामध्ये घोळून घेतला. हा थोडासा लाटून झाल्यानंतर खिसून घेतलेलं मी लसूण वापरला. त्यानंतर भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि त्यानंतर पांढरे तीळ हे सगळं घालून अलगद हातानं हे लाटून घेतलं. लसणाचा जे फ्लेवर आहे तो खूप छान लागतो. तुम्ही हवं तर पीठ मळताना पण थोडंसं आलं लसणाची पेस्ट ह्याच्यामध्ये वापरू शकता, पण मी वरच्या बाजूला लावलं जेणेकरून जेव्हा आपण ती रेसिपी करून खाऊ ना तेव्हा ते अगदी मस्त असा फ्लेवर येतो आणि खूप छान पण लागते. तर हे बघा अगदी छान असं लाटून तयार आहे. आता हे लाटून झालं की अशा पद्धतीने हे पलटवून घ्यायचं आणि त्यानंतर खालच्या भागाला आपण अर्धा चमचा पाणी जे आहे ते अशा पद्धतीने लावून घेणार आहोत. फार जास्त पाणी लावायचं नाही, पण थोडंसं असं पाणी जे आहे ते आपण ब्रश करून घेणार आहोत. आता बघा ह्या पोळीला खालच्या बाजूने पाणी जे आहे ते लावून झालेलं आहे. तर गॅसवरती एक मी नॉनस्टिकचा तवा ठेवला होता आणि ह्या तव्याला आता आपण पाण्याची बाजू खाली घेतली आणि कोथिंबीर आणि तिळाची बाजू आपण वरच्या साईडला ठेवली. एक 3 ते 4 मिनिटं झाल्यानंतर बघा आता आपण हे छान असं वरती बबल्स आणि अगदी छान फुगल्यासारखं पण दिसतंय. आता गॅस मोठा करून आता आपण हा तवा अशा पद्धतीने उचलून गोलाकार फिरवत गॅसवरती ही मस्तपैकी मिक्स गार्लिक रोटी जी आहे ते फिरवून घ्यायची. खूप छान लागते बघा, मस्तपैकी याला छान डाग पण पडतात. अगदी मस्त जसं की आपण रोटी किंवा तंदूर नान खातो तशाच पद्धतीने याला मस्तपैकी कलरही येतो आणि वरती आपण तीळ, लसूण आणि कोथिंबीर घातल्यामुळे ती मस्तही लागते. आता बघा मी तुम्हाला पलटून पण दाखवते. खालच्या बाजून पण बघा अगदी मस्तपैकी ती भाजली गेलेली आहे, खूपच छान झालेली आहे. तर आता आपण अशा पद्धतीने हे भाजून झालं की थोडंसं बटर जे आहे ते सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचं आणि थोडंसं बटर आपण ह्या रोटीवरती मधोमध टाकूनही घ्यायचं. तुम्ही तर बटरच्या ऐवजी तूप किंवा तेलाचा कशाचाही वापर करू शकता. बघा दिसते ना अगदी मस्त अशी मिक्स गार्लिक रोटी किंवा मिक्स गार्लिक नान देखील म्हणू शकता. खूप छान लागते ही रेसिपी. तुम्ही नुसतीही खाऊ शकता, याला भाजीची किंवा कुठल्याही आमटीची गरज नाही. ही नुसती खायला पण छान लागेल किंवा जर तुमच्याकडे दही असेल तुम्ही दह्यासोबतही मस्तपैकी अशा पद्धतीची ही रोटी करू शकता. पुन्हा आणखीन एक तुम्हाला मी शेकून दाखवते. पाण्याची बाजू खाली घातली आणि कोथिंबीरीची बाजू वर करून घेतली. पाणी लावल्यामुळं ही जी रोटी आहे ती अगदी मस्तपैकी खाली तव्याला चिकटते आणि त्यानंतर.
वरची बाजू थोडीशी झाली की आपण अशा पद्धतीनं आपण हा तवा फिरवून मस्तपैकी ही जी रोटी आहे किंवा हा जो नान आहे तो छानपैकी असा भाजून घ्यायचा. छान असे डाग पडले की मस्त अशी ही मिक्स व्हेजिटेबल किंवा मिक्स गार्लिक रोटी जी आहे ती तयार होते. खूप छान लागते, एकदा तुम्ही जरूर करून बघा, म्हणजे तुम्हालाही कळेल की ही नक्की नान किंवा रोटी कशी लागते. ह्याला भाजीची अजिबात गरज नाही आहे. रेसिपी जर तुम्हाला माझी आवडली असेल तरच तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, नाहीतर तुम्ही माझ्या व्हिडिओला डिसलाईक पण करू शकता. आणि छान छान कमेंट्स पण करायला विसरू नका, मी तुमच्या प्रत्येक कमेंटची वाट पाहत असते. चला तर मग भेटू असे का नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, सगळ्यात महत्त्वाचं तुमची स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद, बाय बाय.